नम्रता, आजचं अक्षर कोणतं आहे?
काय आजचं आपलं अक्षर आहे द. मराठी वर्णमालेची जी चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर द. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आजच्या रेसिपीमध्ये मेन इन्ग्रेडियंट आहे दही. दही मी काय केलं होतं, कापडामध्ये बांधून थोडंसं त्याच्यावर ओझं ठेवलं होतं, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं निघून जावं. जसं आपण श्रीखंडाला करतो ना, चक्का करताना तसंच करायचंय. तर हे असं तयार करून घ्यायचं दही. मध्ये मी कांदा घालते, बारीक चिरलेला कांदा, थोडंसं गाजर घालते. गाजर पण बारीक असं किसून घेतलेलं आहे, ऑप्शनल आहे. मिरची अशी लाल तिखट किंवा आपले जे चिली फ्लेक्स असतं ना ते वापरलं तरी चालेल. थोडंसं ठेचून घ्यायचंय. आणि जिरेपूड, हळद, अगदी थोडीशी हळद घालायची. बाइंडिंगसाठी ना मी डाळीचं पीठ घेतलं आहे, अगदी पाव वाटी आहे, भाजून घेतलेलं आहे पीठ हे. काजू पण इथे आपण भाजून ते असे थोडेसे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर. आणि बाइंडिंगसाठीच मी इथं थोडंसं जे आपले ब्रेड क्रम्स असतात ना, ब्रेड आणून मिक्सरमध्ये थोडंसं बारीक केलेलं आहे. चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बरं, यामध्ये तुम्ही मनुके पण घालू शकता. मनुक्याने काय होईल, जर दह्यामध्ये आंबटपणा असेल तर आंबट गोड अशी चव बॅलन्स होईल. आता आपल्याला काय करायचंय, ह्याच्या टिक्क्या तयार करून घ्यायच्या. हे आता छान असं बाइंड व्हायला लागलेलं ना. आता मी हाताला तेल लावून टिक्की करून घेते. थोडंसं व्यवस्थित तेल लावायचंय, म्हणजे टिक्की करताना चिटकणार नाही हाताला. हे बघा, छान अशी आपली टिक्की तयार आहे. तयार टिक्की जी आहे ना ती अशी ब्रेड क्रम्समध्ये मी व्यवस्थित कोट करून घेणार आहे. हे बघा, अशी तयार झाली पाहिजे. तर या टिक्क्या करून ना मी 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. चला गॅसकडे जाऊया. थोडंसं तेल घ्यायचं आहे पॅनमध्ये. थोडं गरम झालं की आपण आता या टिक्क्या दोन्ही बाजूने अशा छान लालसर खरपूस करून घेऊया. थोडंसं आपण झालंय का बघूयात खालून. इझिली निघतं बरं का. छान लालसर खरपूस झालेलं आहे बघा. हे बघा. बघूयात आपण तयार आहे का. हे बघा, दुसऱ्या बाजूने पण छान अशा टिक्क्या तयार झालेल्या आहेत. या टिक्क्या आपण जेव्हा शॅलो फ्राय करतो ना तेव्हा लो मिडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे, किंवा अगदी मंद आचेवर दोन्ही बाजूनी खरपूस लाल केल्या ना तरीही छान तयार होतील. तयार आहे आपले दही के कबाब.
मस्तपैकी आपण एक ओपन करूयात. हे बघा किती सुंदर दिसते, मऊ टेक्स्चर आतून आणि वरून कुरकुरीतपणा. अप्रतिम. मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील अक्षर होतं आपलाच द आणि आपण केलेले आहेत हे दह्यापासून कबाब. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि माझ्यासोबत मराठी वर्णमालेची चविष्ट सफर कंटिन्यू करायची असेल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.